राजगुरुनगरमधील दोन सख्या बहिणींवर लैंगिक अत्याचार करून त्यांचा निर्घृण खून करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी आज गोसावी समाजासह विविध पक्ष आणि संघटनांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी संतप्त आंदोलकांनी काही काळ रस्ता रोकोही केला. दरम्यान मागण्यांचा विचार न झाल्यास 3 जानेवारी रोजी पुणे नाशिक महामार्गावर शिरवली टोलनाक्यावर तीव्र स्वरूपाचा रास्ता रोको करण्याचा इशाराही स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष उदय घारगे आणि आकाश गोसावी यांनी दिलाय. पाहूया.
सर्वांनी मागे या, पुरुष मंडळी सर्वजण मागे या. महिलांना पुढे जाऊ द्या. पोस्टर दिसू द्या.
चौक चौक.
मी उदय गाडगे, गोसावी समाजातील एक कार्यकर्ता, पोलीस स्टेशन येथे शिरवली टोल नाक्यावर हजारोच्या संख्येने आंदोलन निषेध करणार आहोत. तरी माझी आपणा सर्व गोसावी समाजाला आव्हान आहे की आपण आपल्या लेकर या नात्याने हजारोच्या संख्येने यावे असे मी आपल्या समाजाला आव्हान करीत आहे.
नाही, प्रेसमध्ये नाही आलं तर चालतंय, पण आज आमची सगळी जे इथे जे बांधव गोळा झाल्यात ना, त्यांना समजायला पाहिजे तुमच्या.
मॅडम, मॅडम, तो त्याचं मनोगत समाजापुढं कळलं पाहिजे. ते जेवढं बोलायचं तेवढं बोलतो. तुम्हाला जेवढं लावायचं आहे तेवढं लावा.
आपलं काम आपण करायचं.
राजगुरुनगर पुणे येथे आमच्या समाजातील दोन सख्या बहिणीची अमानुष हत्या, त्यांचे लैंगिक शोषण करून अमानुष हत्या झाल्या प्रकरणाबाबत गोसावी समाजातून सर्वात प्रथम मी तेथे जाऊन 27/12/2024 रोजी या प्रकरणाला वाच्यता बोलून रस्ता रोका केला. त्यावेळी महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती, उपसभापती नीलमताई गोरे यांनी तेथे येऊन आम्हाला सदर घटना हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली जाईल, आरोपीला फाशी होईल व सदर या पूर्ण प्रकरणात माननीय उज्ज्वल निकम ॲडव्होकेट यांची नियुक्ती होईल व पीडित कुटुंबाला आर्थिक निधी दिला जाईल. पण असे तरी एकंदरीत चित्र दिसत नाही आणि त्यात जो आरोपी धरलेला आहे तो सुद्धा पश्चिम महाराष्ट्राचा परप्रांतीय असून त्याचं वय 54 आहे. आम्हाला एकच यात शक्यता संशय आहे की हे स्वरूप कुठंतरी चुकीच्या दिशेने चाललेलं आहे. आम्हाला आमच्या पुढं सत्य आणलेलं जात नाही. करणार कोण आणि दाखवलं कुणाला जातं हेच कळना. नेमका तोच आरोपी आहे का हे पण कळना. याच्यासाठी आम्ही या घटनेचा तीव्र निषेध म्हणून दिनांक 3/1/2025 रोजी शिरवडी राजगुरुनगर टोलनाका येथे हजारोच्या संख्येने गोसावी समाज रस्ता रोको करून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहोत. आणि या तीव्र स्वरूप आंदोलनाबाबत जे काही निषेधात होईल किंवा अनुचित प्रकार घडेल त्याला महाराष्ट्र सरकार हेच सर्वस्वी जबाबदार राहील. आणि तरी सुद्धा आमचं ऐकलं नाही तर मुंबई मंत्रालयापुढे पूर्ण समाज जाऊ, या मंत्री गृहमंत्री यांना बाहेर निघायचं अवघड करू. आमच्यावर कितीही गुन्हे दाखल करा, मग तुम्ही आम्हाला क्रिमिनल म्हणून ठरवा, पण आमच्या लहानग्या चिमुकल्या लहान मुलींना आमच्या न्याय मिळवून दिल्याशिवाय आमचा गोसावी समाजामागे हटणार नाही. आणि मी माझ्या गोसावी समाजाला जाहीर आवाहन करतो की दिनांक 3/1/2025 रोजी आपण हजारोच्या संख्येने येऊन सदर या पीडित कुटुंब, आपल्या समाजाच्या पीडित कुटुंबाला न्याय देण्याचे काम करावे.
मी जयराज गाडगे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, गोसावी समाज. एकीकडे सरकार म्हणतो आपल्या लेकी सुरक्षित आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये, लाडकी बहीण योजना लागू करतात तुम्ही, पण आपली लाडकी बहीण त्या महाराष्ट्रामध्ये सुरक्षित आहे का? आज राजनगर गुरुमधील एक 8-9 वर्षाची मुलगी, दोन मुली, 8 ते 9 वर्ष दोन मुली, तुम्ही अत्याचार करून त्यांना जीवे मारतात, तो नराधम आरोपी, तरी सुद्धा सरकार ॲक्शन मोडमध्ये नाही. तोपर्यंत आम्ही जात नाही तिथे, तोपर्यंत तुम्ही सरकार काही करत नाही, त्या आरोपीला अटक करत नाही. आम्ही तिथं जाणार, आंदोलन करणार, तेव्हा तुम्हाला जाग येणार का?
पण आमची आत्ता जो सांगलीपासून जो आम्ही सुरुवात करतोय गोसावी समाजाची, तर आमच्या मागण्या अशा आहेत, फास्ट ट्रॅकवर तो केस लवकरात लवकर चालावी आणि एक महिन्याच्या आत त्या आरोपीला शिक्षा व्हावी. तसं जर सरकारने केलं नाही तर मी महाराष्ट्र अध्यक्ष आज आवाहन करतो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही प्रत्येक पक्ष, सर्व जाती धर्माच्या लोकांना गोळा करून सर्व ठिकाणी मोर्चे, आंदोलन सर्व ठिकाणी करण्यात येतील.
त्या आरोपीची आयडी आमच्या समोर आली नव्हती, म्हणून आम्ही पुण्यात जाऊन रास्ता रोको आंदोलन केलं. त्यावेळेला आमच्या समोर आयडी आणलेली, म्हणजे नेमकं काय होतं, 3 दिवसानंतर आयडी आम्ही दंगा केल्यानंतर दिली आणि आरोपी बदलायचं होतं काय? एकच आरोपी कसा होता? दोन मुलींचं खून झाले, त्या आरोपीला आणि अन्य आरोपी जे असतील त्यांना लवकरात लवकर त्यांची शोध घ्यावी, अन्यथा आम्ही गप बसणार नाही. येणाऱ्या 3 तारखेला आम्ही महाराष्ट्र राज्यातून सर्व समिती, सर्व संघटना, सर्व पक्षाकडून पुणे राजगुरुनगर येथे महामुक मोर्चा, जन आक्रोश मोर्चा व टोल नाका रास्ता रोको आंदोलन 3 तारखेला हे करणार आहे. तरी शासनाने याची दक्षता घ्यावी व लवकरात लवकर आम्हाला याचा निर्णय द्यावा.